काय तरी राहतो दादा ऐकायचा नंबर आता समाज का भेटला नाही अरे ज्या आजीला पंढरपूरचे वारी करताना पाय थकत नाही त्या आजीला माझ्या सुचस्तर मारलाय ज्या माऊलीच्या डोक्यावर चाळीस टाके पडल्यात ज्या ताईला चालता येत नाही त्या ताईच्या आगावर काटे हल्ल्यात मनोज समाज भेटलाय दादा मनोज समाज भेटलाय विठ्ठल विठ्ठल सर्व समाज बांधव करीत होते रे अरे दादा अचानक पोलीस पाठ आला आणि काट्याचा अनुभव त्याचा मारा चालू केला रे दादा विठ्ठल विठ्ठल मारणाऱ्या माझ्या सुस्तर मारले रे ते ज्या छत्रपतीच्या शिवाजी राजामध्ये स्त्रीकडे स्त्री कडे वाकड्या नजरे कडे डोळे काढून जातले घेतले जात होते अरे जा, त्या छत्रपतीच्या राजामध्ये मध्ये तुमच्या आणि आमच्या माताला डोक्या फुटूस तर मारित असाल समजून जा साहेब तुम्ही शंड तुम्ही शंड आहात म्हणून समाज पेटलाय साहेब म्हणून म्हणून पेटलाय उगाच नाही साहेब चाल सर आंतरवालीला पेट्रोल नाही नाही ना सर गाडीत पेट्रोल पेट्रोल अरे मी टाकतो समाज बांधव ना त्याच्या गाडीमध्ये पाचशे रुपयाचा पेट्रोल टाकला आंतरवालीमध्ये नेला ज्या ठिकाणी पाटील उपोषण करतात त्या ठिकाणी गाडी उभा केली त्या ठिकाणी गाडी उभा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक लहान मुलगा खेळत होता लहान मुलगा खेळत असताना मी म्हणलं जा जान त्या लहान मुलाला विचार मराठा समाज पेटलाय का मराठा समाज पेटलाय का तो व्यक्ती त्या खेळणाऱ्या लहान मुलाशी केला सर तो व्यक्ती त्या खेळणाऱ्या लहान मुलापाशी गेला लहान मुलाला म्हणला बाळा इकडे बाळा बाळा इकडे लहान मुलगा त्या बाबा पाषा आलं सर त्या भाय आलं त्या दादा पशी आलं आणि म्हणले सर ह्या लहान मुलाला विचारायचं भाई मराठा समाज पेटलाय का लहानच होता असं लयच बुट लहानच खेळतच होत त्या मुलाला विचारायचं मराठा समाज पेटलाय का मला हा अरे ह्याच मुलाला विचार मराठा समाज पेटलाय का त्या बाळापाशी गेला तो भाऊ बाळापाशी गेल्याच्या नंतर त्या बाळा म्हणला बाळा मराठा आरक्षण मनोज जारंगे पाटील मराठा समाज एवढा पेटलाय का एवढा पेटलाय का ते म्हणला दादा माहित नाही तुला का पेटलाय अहो साहेब पाटला पासून आरक्षणाचा लढा चालू आहे हजारो बांधवांनी आत्महत्या केल्यात हजारो बांधवांनी आत्महत्या केल्यात अनेक बांधवांवर केसेस पाडल्यात म्हणून मराठा समाज पेटलाय ते म्हणला असं होय बोलला तो विद्या तो व्यक्ती माझ्यापर्यंत परत वापस आला त्या लहान मुलाला अंतरवालीतल्या लहान मुलाला असं वाटलं याचं समाधान झालं नाही त्या अंतरवालीतल्या लहान मुलाला असं वाटलं याचं समाधान झालं नाही त्याने परत आवाज ए दादा दादा परत वापस त्या लहान मुलापाशी आला ते म्हणला दादा तुझ्या चेहऱ्याकडे पाहून मला वाटतंय तुझं समाधान झालं नाही दादा तुझ्या चेहऱ्याकडे मला पाहून मला वाटतंय तुझं समाधान झालं नाही दादा तू तर सांगितलंस ना नाही दादा तुझं समाधान झालं नाही सांगतो थांब दादा सांगतो थांब रे त्या लहान मुलांनी सांगायला सुरुवात केली सर त्या लहान मुलांनी सांगायला सुरुवात केली दादा एकोणतीस आठ दोन हजार तेवीस ला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते रे दादा एकोणतीस आठ दोन हजार तेवीस ला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते रे दादा तीस आठ ला ला सभा घेतली तीस आठ दोन हजार तेवीस ला शाहगड ला सभा घेतली एक तारीख आली दादा एक तारीख आली एक तारखेला संध्याकाळ होत आली दादा संध्याकाळ होत आली हरिनामाचा गजर चालू होता चाँग चाँग रे दादा अरे दादा हरिनामाचा गजर चालू होता विठ्ठल विठ्ठल सर्व समाज बांधव करीत होते रे दादा तिथं विठ्ठल विठ्ठल सर्व समाज बांधव करीत होते रे अरे दादा अचानक पोलीस पाठा आला आणि काट्याचा आणि बुक्याचा मोरा चालू केला रे दादा विठ्ठल विठ्ठल मारणाऱ्या माट्या सुर रे अरे ज्या आजीनं आजपर्यंत पंढरपूरची वारीच्या पायाने केली त्या पायाला मांड्या सुर रे दादा पोलिसानं मांड्या सुजुस्तर मारले रे अरे लहान लहान मुलाच्या डोक्यात काट्या घातल्यात रे दादा लहान लहान मुलाच्या डोक्यात काट्या घातल्यात रे अरे चाळीस चाळीस टाके पडूस तर डोके फुटूस तर मारले रे दादा चाळीस चाळीस टाके फुटूस तर डोके फुटूस तर मारले रे छाती छर्रे गुसलेत पोटात चर्रे गुतलेत आजही चर्रे पोटातले पोटा निघत नाहीत रे दादा आजही चर्रे पोटातले निघत नाहीत रे अरे एवढच नाही रे दादा त्या हरिपाटामध्ये माझी लहान बहीण होती रे अरे दादा त्या हरिपाठामध्ये माझी लहान बहीण होती तिला चालता येत नव्हतं त्या लहान बहिणीच्या अंगावर काट्या घातल्यात रे त्या लहान बहिणीच्या अंगावर काट्या घातल्यात रे दादा काट्या घातल्यात ऐकायचं तुला दादा ऐकायचं समाज का नाही अरे ज्या आजीला पंढरपूरची वारी करताना पाय थकत नाहीत त्या आजीला माण्यासुस्तर मारलंय ज्या मावरीच्या डोक्यावर चाळीस टाके पडल्यात ज्या पहिल्या चालता येत नाही त्या ताईच्या अंगावर काटे हलल्यात मनोज समाज पेटलाय दादा मनोज समाज पेटलाय मनोज समाज पेटलाय अरे ज्या छत्रपतीच्या शिवाजी राजामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेकडे बघणारांचे डोळे काढून जातले घेतले जात होते अरे त्या छत्रपतीच्या राजामध्ये तुमच्या आणि आमच्या माताला तर मारित असाल तर समजून जा साहेब तुम्ही शंडात म्हणून समाज पेटलाय साहेब म्हणून म्हणून पेटलाय उगच नाही साहेब आपण सर्वजण या ठिकाणी आला सर्वांचे आभार मानतो माझे लांबलेले दोन शब्द सुद्धा थांबवतो शेवटला आपल्याला फक्त गर्जना करायची गर्जना अशी झाली पाहिजे शेवटला गर्जना अशी झाली पाहिजे साहेब सांगलीतल्या प्रत्येक टोकाला आवाज केला पाहिजे सांगलीतल्या प्रत्येक टोकाला आवाज गेला पाहिजे न या न येणाऱ्या त्या व्यक्तींना तिथं हादरा बसला पाहिजे अरे सांगलीतल्या त्या राम मंदिरापाशी काय हादरा बसलाय का काय इथं हादरा बसलाय का काय भूकंप झालाय का काय इथं भूकंप झालाय का काय त्याचा हादरा तिकडे बसला पाहिजे शेवटची घोषणा द्यायची आहे प्रत्येकाने घोषणा अशी द्यायची की श्वास ओढून धरायचा आहे पोटामध्ये आणि पोटामध्ये श्वास ओढून धरल्याच्या नंतर तो काळजातून बाहेर आला पाहिजे आणि बाहेर आल्याच्या नंतर ज्वाला रूपाने बाहेर पडला पाहिजे ज्वाला रूपाने बाहेर पडला पाहिजे ज्वाला रूपाने महाराष्ट्राची कुलस्वामी आहे तुझ्या भवानी देश बांधवांना एकत्रच्या सूत्रामध्ये कोणपण स्वातंत्र्याचा जलंदन करणारे राजमाता मासाहेब जिजाऊ भोसले कुलदीपक मोगल सवारक निश्चयाचा महा मेरु बहुत जनांशी आधारो संकटांचा निर्धारो नरपती हपती गजपती गणपती भूपती प्रजापती कीर्तिवंत बुद्धिवंत यशवंत वरतवंत नीतिवंत सामर्थ्यवंत आचारशील विचारशील न्यायशील दानशील धर्मशील सकल गुल लक्ष्मी अलंकृत कुलवाडी भूषण चारित्र संपन्न प्रोड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंश राजाधिराज श्रीवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की वा, जो झाला होता त्या लाठीचाराचा इतिहास या मराठा तरुणाने सभा गाजवली ज्या प्रकारे पोलिसांनी म्हाताऱ्या आणि लहान पोरांवर लाठीचार्ज केला होता त्यांना लाजा कसा वाटला नाही आणि याच्या पाठीमागे शंड आहेत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून हे झालंय अंतरवाली सराठी मधला घडलेल्या प्रकाराबद्दल सांगताना या मराठा युवकाच्या डोळ्यातून अश्रू देखील आले होते तो स्टेजवर ढसा ढसा रडायला लागला आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये यायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा